अबोली या मालिकेच्या 17 मेच्या भागामध्ये अबोली सांगत असते, आज न मनवावरती अत्याचार झालेला आहे, पण मनवावरती हा अत्याचार आज झालाय, पण मामी तुम्ही अत्याचार वर्षानुवर्ष सहन करताय आणि या सगळ्यामुळे अत्याचाराच्या विरुद्ध तुम्हाला आवाज उठवायलाच पाहिजे. यावरती मामी सांगतात, हे बघ मी तुझी साथ द्यायला तयार आहे, हे बघ माझं काहीही होऊ दे, पण अबोली मी तुला इथे राहू देणार नाही, मी तुला इथून बाहेर काढणार असं म्हणत त्या क्रिशला बोलवतात आणि मला अबोलीच्या विरोधातली कंप्लेंट मागे घ्यायची आहे, मला अबोलीच्या विरोधात कंप्लेंट नाही करायची आहे. खरं तर अबोलीने काही केलेलंच नाही आहे, अबोलीने काहीही केलेलं नाही आहे, मला माझ्या नवऱ्यानेच मारलेलं आहे आणि आत्ता मला माझ्या नवऱ्याच्या विरोधात कंप्लेंट करायची आहे असं म्हणत इकडे आता लगेचच मामी केस मागे घेतात आणि त्यावरती क्रिश म्हणतो, बघा हे तुम्हाला लेखी स्टेटमेंट द्यावं लागेल हं. यावरती मामी म्हणतात, हो हे लेखी स्टेटमेंट द्यायला मी तयार आहे, ताबडतोब मला अबोलीची केस मागे घ्यायची आहे असं म्हणत मामींनी फायनली अबोलीला न्याय मिळवून देण्यासाठी अबोलीची केस मागे घेतलेली असते. आता मात्र क्रिश अबोलीला सोडवतो आणि ताबडतोब अबोली कोर्टात जायला निघते. निघताना अबोली म्हणते, मामी ही लढाई माझ्या एकटीची नाही आहे, ही लढाई तुमची पण आहे, आता तुम्ही स्वतः अन्यायाविरुद्ध आवाज उठवायचा आहे. यावरती आता क्रिशला लगेचच मामी सांगतात, हो आता माझी लढाई माझ्या नवऱ्याच्या विरोधात आहे, मी माझ्या नवऱ्याच्या विरोधात साक्ष देणार असं म्हणत फायनली मामी आता कोर्टात जायला तयार होतात साक्ष द्यायला आणि देवदत्तच्या विरुद्ध साक्ष देण्यासाठी सुद्धा मामींनी आता मात्र खूप मोठा घाट घातलेला असतो. तोपर्यंत कोर्टामध्ये इकडे आता जज साहेब सांगतात, मला या केसचा निकाल सुनवायचा आहे, कारण आज जे कोर्टासमोर झालं ते अगदी चुकीचं होतं. यावरती देवदत्ताला घाई लागली असते, एकटाचा निकाल सुनवा आणि प्रतापला मोकळं करा हे त्याचं सारखं सारखं असतं. पण तोपर्यंत आता मात्र इकडे मनवाला काही बोलायचं आहे असं अंकुश सांगतो की मनवाला या कोर्टासमोर तिचं म्हणणं मांडायचं आहे. मनवाला तिचं म्हणणं मांडायला देण्यासाठी मग मात्र जज साहेब मनवाला विटनेस बॉक्समध्ये बोलवतात. मनवाला विटनेस बॉक्समध्ये बोलवल्यावरती मनवा सांगते, मी तुम्हाला सगळ्यांना काही गोष्टी सांगू इच्छिते. खरं तर मी ज्या ठिकाणी काम जे करत होते ना त्या ठिकाणी देवदत्त या माणसाने आज माझ्यासोबत जे केलंय ना, प्रतापरावांनी माझ्यासोबत जे आज केलंय ते तिकडे पैसे देऊन होतं, पण मी त्या दलदलीमध्ये माझ्या मजबुरीमुळे अडकले होते. पण वेडी अबोली तिने मला आशा दाखवली, मला आशा दाखवली की या सगळ्यातून मी बाहेर येऊ शकते, या सगळ्यामधून मला न्याय मिळू शकतो आणि म्हणून मी हे माझं काम सोडून अबोलीच्या आशेवरती मी आता नव्याने माझं आयुष्य सुरू करत होते. पण ते नियतीला मंजूर नाही झालं. देवदत्तसारख्या नीच माणसाला ते पाहवलं नाही. माझ्यावरती होणारा हा अत्याचार थांबलेला त्याला पाहवलं नाही, म्हणून त्याने पुन्हा एकदा माझ्यावरती ही वेळ आणली, माझ्यावरती अत्याचार केला आणि आता माझ्याकडे त्यासाठी कोणतंही काही हे नाही आहे. ही केस मी माझी मागे घेते, कारण माझ्याकडे कोणीही लढायला नाही आहे. अबोलीला हे लोक घाबरले, तिला घाबरून त्यांनी जेलमध्ये टाकलं आणि आता मला ही केस लढण्यासाठी काहीही स्वारस्य नाही आहे. मी ही केस सोडते आहे, कारण कसं आहे, अबोली माझ्यासाठी लढत होती, तिला माझ्यासाठी इतकं सहन करायला लागलं तर ही केस लढण्यात काही अर्थ नाही आहे, मला न्याय नको आहे. पण मी इतकंच सांगू शकते की आज माझ्यावरती अत्याचार झाला आहे, हाच अत्याचार परत माझ्यावरती करण्याचा कुणी प्रयत्न जरी केला ना, त्याचा हात तोडून त्याच्या हातात द्यायला मी कमी नाही करणार. आता पुन्हा हा असा कुणाचा अत्याचार मी माझ्यावर सहन नाही करणार, असं म्हणत मनवा तडफदार बोलत असते. इकडे अंकुश टाळ्या वाजवायला लागतो, सगळेच मंडळी टाळ्या वाजवतात आणि मनवाच्या या बोलण्याचं स्वागतच करतात. तोपर्यंत जज साहेब सांगतात की अबोली तर ह्या कोर्टामध्ये नाही आहे, या केसचा निकाल तर मला द्यावा लागणार आहे. देवदत्त उतावळा झालेला असतो, लवकरात लवकर निकाल द्या. तोपर्यंत जज साहेब म्हणतात, त्याआधी प्रतापराव तुम्हाला काही बोलायचं आहे का? प्रतापरावांना काही बोलायचं आहे नाही हे आता देवदत्त बघतच नाही. मॅडम कशाला उगाच केस ताणताय, तुम्ही ताबडतोब या केसचा निकाल देऊन टाका ना, कशाला प्रतापरावांना काय विचारत बसताय असं म्हटल्यावरती त्यावरती जज साहेब म्हणतात, थांबा, तुम्हाला इतकी घाई कसली आहे, बाकीच्या फॉर्मॅलिटीज सगळ्या पूर्ण होऊ दे, त्याशिवाय या कोर्टाचा निकाल लागणार नाही. आता मात्र एक एक करत सगळे प्रश्न देवदत्ताला विचारून झालेले असतात, निकाल फक्त सुनवायचा असतो. तितक्यात अबोली कोर्टाच्या अगदी जवळ येऊन पोचते, मध्येच गाडीला काहीतरी होतं. त्यावरती अबोली म्हणते, क्रिश आपल्याकडे वेळ फार कमी आहे, आपल्याला धावत पळत कोर्टात पोहोचवायलाच पाहिजे. तोपर्यंत जज साहेब म्हणतात, आता मला कोर्टाचा निकाल द्यावाच लागेल. खरं तर ते ब्रेसलेट प्रतापरावांचं होतं हे तर कोर्टासमोर सिद्ध झालेलं आहे. ब्रेसलेट प्रतापरावांचं होतं हे सिद्ध झालं असलं तरीसुद्धा अजूनही प्रतापराव पूर्णपणे दोषी आहेत हे सिद्ध न झाल्यामुळे कोर्टामध्ये या सगळ्याच्या पुराव्याअभावी देवदत्तला आता देवदत्तची सुटका होणार तितक्यात अबोली येते आणि प्रत्यक्षदर्शी I witness आहे असं म्हणत तिकडे येते. त्यावरती आता मात्र इकडे देवदत्त हादरतो, हे काय, ही अबोली परत कशी काय आली? आणि ते सांगतात, हिला तर पोलिसांनी पकडून नेलं होतं ना जज साहेब, मग ही कोर्टामध्ये परत आली तरी कशी, पळून आली की काय, फरार आरोपी आहे की काय, असं म्हणत देवदत्त अबोलीवरती आता पुन्हा एकदा चिखलफेक करायला लागतो. अबोली म्हणते, माझ्याकडे I witness आहे, प्रत्यक्षदर्शी पुरावा आहे आणि तो पुरावा मी कोर्टासमोर सादर करण्यासाठी वेळ मागत आहे. यावरती जज साहेब म्हणतात, कोणता आहे तो पुरावा? अबोली सांगते, ते मी सगळ्यांना कोर्टासमोर सांगणार आहे आणि खरं तर या केसमध्ये मला अडकवण्यासाठी खूप मोठा डाव रचला होता, पण तरीसुद्धा या केसमध्ये मी अडकणार नाही आहे, तर ज्यांनी ज्यांनी कोणी हे सगळं केलेलं आहे ना त्यांना मी अडकवणार आहे, असं म्हणत अबोली आता जज साहेबांच्या समोर सगळा प्रकार सांगायला लागते. त्यावरती देवदत्त हादरतो. जर का अबोलीने काही सत्य सांगितलं किंवा जर का अबोलीने काही बोलण्यामध्ये गडबड केली तर आपलं काही खरं नाही, आपल्याला या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकवायला लागेल असा विचार करत आता मात्र देवदत्त ही केस कोर्टामध्ये उभीच कशी राहणार नाही या संदर्भात विचार करत असतो. पण त्याच वेळेला जज साहेब म्हणतात, ठीक आहे, अबोलीकडे कोणता I witness आहे ते आपण सगळ्यांनी जाणून घ्यायचं आहे आणि हा I witness जाणून घेण्यासाठी आपण थोडा 5 मिनिटाचा ब्रेक घेऊया. या 5 मिनिटाच्या ब्रेकनंतर आपण कोर्टासमोर आता हा I witness कोण आहे हे पाहूया, असं म्हणत फायनली कोर्टासमोर आता मात्र जज साहेबांनी अबोलीला वेळ दिलेला असतो आणि अबोलीची सनद अबोलीला परत मिळते. मग मोठ्या दिमाखामध्ये अंकुश अबोलीचा काळा कोट अबोलीच्या आता मात्र अडकवतो, अबोलीला घालतो आणि अबोली पुन्हा एकदा केस लढण्यासाठी तयार होते. 5 मिनिटाचा ब्रेक संपल्यावरती मग मात्र आता जज साहेब येऊन कोर्टात उभं राहायच्या आधीच इकडे मामी आतमध्ये आलेले असतात. मामींना पाहिल्यावरती देवदत्ताला समजतं की हाच तो साक्षीदार ज्याच्याबद्दल अबोली बोलत होती आणि आत्ता मात्र देवदत्ताचं डोकं फिरतं आणि तो म्हणतो, तू आणि इथे तू अबोलीच्या विरुद्धची साक्ष परत घेतलीस का? अगं का ही साक्ष परत घेतलीस? यावरती आता मात्र इकडे क्रिश म्हणतो, मामी तुम्ही घाबरू नका, तुम्ही कोणत्याही प्रकारे घाबरू नका, कारण हे तुमचं कोर्टामध्ये काहीही करू शकणार नाहीत, असं म्हणत आता इकडे ठामपणे क्रिश मामींच्या पाठीशी उभा राहतो आणि तुम्ही घाबरू नका, सगळं काही ठीक होणार असं त्यांना समजून सांगत असतो. तोपर्यंत इकडे आता देवदत्त येतो आणि म्हणतो, काय ग ही वेळ आज मला दाखवलीस, त्या अबोलीसाठी आज तू नवऱ्याच्या विरोधात झालीस, अबोलीची साथ देणार आहेस आणि नवऱ्याला डावलणार आहेस, असं म्हणत तो तिच्या हाताला जोरदार चिमटा काढतो आणि म्हणतो, कालचं कालचं विसरलीस का? म्हणजे काल तुला कसा बेदम मार दिला होता ते विसरलीस का? आणि आज माझ्या विरुद्ध कोर्टात उभी राहायची एवढी तुझी हिंमत झाली, असं म्हणत देवदत्त आता मात्र त्याला हात पिरळण्याचा प्रयत्न करतो. त्याच वेळेला तो सांगतो, त्याच वेळेला तुला जर मारलं असतं ना मी ठार तर बरं झालं असतं, तुला ठार मारून अबोलीला मर्डरच्या केसमध्ये तरी पाठवता आलं असतं, पण आज तू जे काही केलंस ना, माझी मान तू मान खाली घातलेली आहेस, असं म्हणत तो आता मामींना ओरडत असताना इकडे अबोली हे सगळं पाहत असते. मग मात्र आता क्रिश येतो आणि क्रिशला अंकुश म्हणतो, काय रे क्रिश, म्हणजे काय झालं, कसं काय ते तयार झाल्या कोर्टामध्ये हे करण्यासाठी? यावरती क्रिश म्हणतो, काही नाही, या सगळ्यामध्ये ना अबोलीने हे सगळं घडवून आणलेलं आहे. अबोलीने ना त्यांच्याकडे कोणती तक्रार केली ना त्यांच्याकडे कोणताही हे मागितला. अबोलीने फक्त त्यांना इतकंच सांगितलं की तुमची बाजू ही सत्याची आहे, तुम्ही अन्याय सहन करताय, मनवावरती होणारा अत्याचार बोलली आणि लगेच मामी तयार झाल्या. यावरती अंकुश म्हणतो अबोलीचं व्यक्तिमत्वच असं आहे. म्हणजे कसं आहे ना, अबोलीने एखाद्या व्यक्तीला आपलंसं म्हटलं किंवा त्या व्यक्तीवरती आपला प्रभाव टाकला तर ती व्यक्ती मात्र आता अबोलीच्या पूर्णपणे प्रभावाखाली येते. अबोलीच्या प्रभावाखाली येऊन ती व्यक्ती आता या सगळ्यामध्ये अबोलीचं म्हणणं ऐकते आणि कोणत्याही वाईट मार्गाला न जाता ती अबोलीच्या म्हणण्याप्रमाणेच चालते. मला हे समजलेलं आहे. खरंच अबोली खूप ग्रेट आहे. क्रिश म्हणतो हो सर, अबोली खरंच ग्रेट आहे. म्हणजे अबोलीने आज जे काही केलं ना, मला पण अबोलीचं खूप कौतुक वाटलं. कोणत्याही प्रकारचे तिने सांगितलं नाही की माझ्यावरची तक्रार मागे घ्या, कोणत्याही प्रकारे त्यांची विनवणी केली नाही, तरीसुद्धा मामींनी ताबडतोब केस मागे घेतली. असं म्हणत आता कोर्टाचे 5 मिनिटं संपण्याची दोघं वाट पाहत असतात. इकडे कोर्टामध्ये देवदत्त सांगत असतो, अबोली तुला काय वाटलं, तू माझ्या बायकोला इकडे आणून केस ही जिंकू शकशील? माझ्या बायकोला माझ्या विरोधात उभं करून तुला ही केस जिंकता येईल? कदापि नाही. मी पण आता बघतो ना की या कोर्टामध्ये तुझा साक्षीदार ही केस कशी उभी करू शकतो किंवा कोर्टामध्ये तुझा साक्षीदार काय बोलू शकतो हे मला सुद्धा आता पाहायचंच आहे. मी या कोर्टासमोर तुझा साक्षीदार उभं राहणार नाही याची 100% खबरदारी घेईन. असं म्हणत इकडे आता चिडलेला देवदत्त अबोलीला चॅलेंज देतो. भावना मात्र खूप खुश असते की देवदत्त दादा नक्कीच काहीतरी करणार, या अबोलीला तोंडावर पाडणार. पण तितक्यात तिथे आता जज साहेब येतात. जज साहेब आल्यावरती इकडे देवदत्त नाटक करत मान खाली घालून डोकं खाली घालून बसण्याची ॲक्टिंग करत असतो. त्यावरती आता जज साहेब म्हणतात, काय झालं देवदत्त सर, तुम्ही असे का, तुम्हाला तब्येत नाही का बरी? यावरती देवदत्त म्हणतो, नाही नाही, मी विचार करतोय. म्हणजे बघा ना, कोणतीही तुम्हाला पूर्वसूचना न देता अबोलीने तिचा I witness आणलेला आहे आणि तुम्ही पण तो मान्य केलात. आत्ता तर मला शंका येत आहे की या सगळ्यामध्ये तुम्ही सुद्धा अबोलीच्या साथीदार आहात की काही, अबोलीसाठी पक्षपातीपणा करताय की काय? असं म्हणत एक प्रकारे देवदत्तने आता मात्र त्या वकिलांवरतीच, आता मात्र वकील तर सोडा, जज साहेबांवरतीच त्याने आता हल्लाबोल केलेला असतो. जज साहेब म्हणतात, पक्षपातीपणा माझ्या कोर्टामध्ये कधीच पक्षपातीपणा हे काही होत नाही, तुम्ही तुमचे शब्द मागे घ्या, असं म्हणत जज साहेब पण चिडतात. फायनली केस चालू होते. केस चालू झाल्यावरती अबोली आता बरोबर योजना आखते आणि त्या दिवशी ज्या दिवशी मनवावरती अत्याचार करून झालेला असतो त्या दिवशी देवदत्तने मनवाला तिथे असलेल्या एका वस्तूने जोरदार मारलेलं असतं. टेबल लॅम्प असतो तो, टेबल लॅम्पने मनवाच्या डोक्यावरती हल्ला करून तिला मरण्यासाठी सोडून दिलेलं असतं. मग अबोली सांगते, त्या दिवशी अंकितच्या फार्म हाऊसवरती या माणसाने तिच्या डोक्यात पंख्याचा रॉड टाकला आणि तिला मारण्याचा प्रयत्न केला. देवदत्त हादरतो, पंख्याचा रॉड? नाही नाही जज साहेब, तिकडे कोणता पंखा बिंखा काही नव्हता, पंख्याचा रॉड बीड काही नव्हता असं म्हणत देवदत्त म्हणतो, तिथे ना टेबल लॅम्प होता, त्या टेबल लॅम्पने. आणि देवदत्तचा पूर्णपणे पर्दाफाश झालेला असतो. देवदत्तचा पर्दाफाश होतो आणि आता इकडे बरोबर अबोलीने त्यांची चोरी पकडलेली असते. अबोलीने या सगळ्यामध्ये देवदत्ताला बरोबर अडकवलेलं असतं. स्वतःच्याच तोंडून स्वतःचा गुन्हा कबूल करून घेतल्यामुळे देवदत्तला आता पुढे आपला गुन्हा कबूल करण्याशिवाय पर्यायच नसतो. या सगळ्यामध्ये देवदत्त पूर्णपणे हरलेला असतो आणि अबोलीने एका क्षणात बाजी पलटलेली असते.